अरबी समुद्रावर कमी दाबाचे क्षेत्र स्थिर आहे. राज्यात तीन ते चार दिवस मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महावितरणकडून यंत्रणेला हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. अरबी समुद्रावर कमी दाबाचे क्षेत्र तयार झाल्यानं आता राज्यभरात तीन ते चार दिवस वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर महावितरणने आता यंत्रणेसाठी हाय अलर्ट जारी केला आहे. या पार्श्वभूमीवर शुक्रवारपासूनच महावितरणचे मुख्यालय आणि राज्यातील अन्य ठिकाणी आपत्कालीन व्यवस्थापन नियंत्रण कक्षाचे कामकाज सुरू झालं आहे. दरम्यान आपण पाहतोय अरबी समुद्रावर कमी दाबाचं क्षेत्र स्थिर आहे. राज्यात तीन ते चार दिवस मुसळधार पावसाची शक्यता सध्या वर्तवण्यात आली आहे. तर महावितरणकडून यंत्रणेला हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. अरबी समुद्रावर कमी दाबाचे क्षेत्र तयार झाल्यामुळे आता राज्यभरात तीन ते चार दिवस वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर महावितरणने आता यंत्रणेसाठी हाय अलर्ट जारी केलाय. या पार्श्वभूमीवर शुक्रवारपासूनच महावितरणचे मुख्यालय असो आणि राज्यातील अन्य ठिकाण असो आपत्कालीन व्यवस्थापन नियंत्रण कक्षांचं कामकाज सुरू झालेलं पाहायला मिळत आहे. तर आपण पाहतोय केरळमध्ये सुद्धा चार ते पाच दिवस जास्त पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. हवामान विभागानं आता अंदाज वर्तवलेला आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात नैऋत्य मौसमी वारे केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज भारतीय हवामान विभागानं वर्तवलेला आहे. शिवाय आपण पाहतोय अरबी समुद्रावर कमी दाबाचं क्षेत्र स्थिर आहे. राज्यात तीन ते चार दिवस मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. तर महावितरणकडून यंत्रणेला हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. अरबी समुद्रावर कमी दाबाचं क्षेत्र तयार झाल्यानं राज्यभरात तीन ते चार दिवस वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मात्र याआधीच आता यंत्रणा अलर्ट मोडवर गेलेली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये, कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी आता यंत्रणा सतर्क झालेली पाहायला मिळते. या पार्श्वभूमीवर आता महावितरणने यंत्रणेसाठी हाय अलर्ट जारी केलाय आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दाडकर. मनोज, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच आपण बघितलं तर महावितरणने आता हाय अलर्ट हा जारी केलेला आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं तर मोठ या ठिकाणी आपण बघितलं हा महावितरणकडून हाय अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस असल्यामुळे कुठेतरी या या ठिकाणी हा हाय अलर्ट हा जारी करण्यात आलेला आणि या ठिकाणी आपण बघितलं महत्त्वाचा निर्णय आपण बघितलं घेण्यात आलेला आहे.
जी
संभाव्य आपत्तीला तोंड देण्यासाठी महावितरण सुसज्ज युद्ध पातळीवर नियोजन देखील करत आणि वीज वीज पुरवठा खंडित तातडीने सुरळीत करावा, सोबतच चोवीस चोवीस तास आपत्कालीन नियंत्रण कक्ष स्थापन देखील करण्यात आले आणि कोणत्याही कर्मचाऱ्यांना मुख्यालयात सोडू नये अशा देखील सूचना यात देण्यात आलेल्या आहेत.
जी
तसंच वीज खंडित असल्यास M S M social media प्रसार माध्यमांद्वारे तत्काळ माहिती देखील द्यावी असं देखील म्हणण्यात आले आणि वीज खांब, ट्रान्सफॉर्म ट्रान्सफॉर्मर, तारा, ऑइल व अन्य साहित्य पुरेशा प्रमाणात उपलब्ध.
जी धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.